ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शैलेश पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी. प्रभाग क्रमांक 18 मधील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयात शिक्षण क्षेत्राच्या पहिल्या महिला शिक्षक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली.
प्रभागातील सामाजिक कार्यकर्त्या प्राध्यापिका सौ कल्पना शेळके व आशा शेट्टे यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आलं. यावेळी सौ अर्चना लक्ष्मण माळके, सौ पूनम माळी, सौ रुपाली अतुल खरात, सौ हिरेमठ वहिनी, सौ सावित्री पाटील, सौ सुनीता भिलवडे, सौ गीता गडकर आणि इतर महिला उपस्थित होत्या. शैलेश पवार यांनी सर्वांचे आभार मानले.
आज आपण सर्वजण सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त आपण जमा झालेलो आहोत. सावित्रीबाई होत्या म्हणून आपण आज येत आहोत. त्यांनी शिक्षण स्वतः शिक्षिका बनून नंतर त्या सर्वांना शिकवले आणि त्यांनी पुणे येथे भिडे वाड्यात पहिली शाळा सुरू केली मुलींच्यासाठी. तेव्हा सर्व लोक त्यांना खूप त्रास द्यायचे की दगडफेक करायची किंवा शेणाचे गोळे फेकायचे. अशा परिस्थितीत सुद्धा त्या शिकल्या, डगमगल्या नाहीत. आणि आज मुली शिकतात हा खूप मोठा अभिमानाचा प्रश्न आहे. प्रश्न म्हणण्यापेक्षा त्या पायावर उभ्या राहतात आणि ठामपणाने पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्या कमवत आहेत, प्रत्येक क्षेत्रात उभ्या आहेत.